नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज बरेच दिवसांनी, म्हणजे जवळजवळ आठवड्याभराने मी आलो आहे तुमच्यासमोर. बाहेरगावी थोडा आजारी होतो आधी आणि नंतर बाहेरगावी गेलो होतो. थोडा घशाला आजही थोडासा प्रॉब्लेम आहेच. आजचा विषय म्हणजे की महाराष्ट्रामध्ये मी विशेषतः म्हणतोय, शासनामध्ये ब्राह्मणांची अधोगती कशी होत गेली आणि याच्यावर आपल्याला कधीच आपण त्याच्यावर मंथन केलं नाही आणि राजकीयदृष्ट्या आपण एवढे पॉवरफुल नसल्याकारणामुळे आपण त्याच्यावर काही विरोध पण केला नाही किंवा त्याच्यावर काही करायचा आपण प्रयत्नही केला नाही. म्हणजे हे कसं आहे की आता हे मराठा आंदोलन जे झालेलं आहे, या मराठा आंदोलनाकडे बघत असताना मी सत्तेचाळीस सालापासून जो मी अभ्यास केला तो मी आज तुमच्यासमोर मांडतोय. म्हणजे तुम्हाला काय बरं माझं बरोबर वाटतंय, चूक वाटतंय हे प्रत्येकाने कमेंट करून सांगावं मला, काही प्रॉब्लेम नाही. <clears throat> तर माझा विषय जो मी मांडणार आहे तो असा आहे की सत्तेचाळीस साली म्हणजे अठ्ठेचाळीस साली गांधीवधानंतर ॲज it is महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणांवर संक्रांत आली होती. पण तरीसुद्धा ब्राह्मण बऱ्यापैकी काय म्हणतात त्याला शासनामध्ये नोकरीवर होते, कारण त्यावेळेस बरोबर आहे आपल्याला एवढी कॉम्पिटिशन नव्हती. कारण जी राज्यकार कारभार होता म्हणजे कोल्हापूर, सातारा वगैरे या सगळ्या भागामधला जो किंवा जो ब्रिटिशांच्या काळातला जो वर्ग होता हा मेरिटवर असल्याकारणामुळे हा सगळा मो मोठ्या प्रमाणावर ब्राह्मण वर्ग होता आणि तोच गव्हर्मेंटला हँडओव्हर केला गेला. आपण गव्हर्मेंटमध्ये होतो. एकोणीसशे साठ सालापर्यंत मुंबई प्रदेश होता. मुंबई प्रदेशमध्ये काँग्रेस सॉरी मुंबई प्रदेशमध्ये गुजरात आणखीन महाराष्ट्र दोन्ही एक होतं. इकडे विदर्भामध्ये तुम्ही बघाल तर निजामाचं, विदर्भ मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. पण बाकी तुम्ही सातारा, सांगली ही जी सगळी संस्थानं आहेत, कोल्हापूर, अक्कलकोट वगैरे या भागामध्ये म्हणजे आणखीन गुजरातमध्ये गायकवाडांचं जे संस्थान होतं, मोठं संस्थान गा गायकवाडांचं, आणि इतर गुजराती संस्था संस्थानिकांकडे सुद्धा मराठी मोठ्या प्रमाणावर होते, आजही आहेत. तर ही सगळी लोकं गव्हर्मेंटमध्ये जॉईन झाली. गव्हर्मेंटमध्ये जॉईन झाल्यानंतर आपण गव्हर्मेंटमध्ये काम करत आलो. साठ साली महाराष्ट्र झाला. महाराष्ट्र झाल्यावर यशवंतराव चव्हाण हे झाले, मुख्यमंत्री झाले, पहिले मुख्यमंत्री झाले यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण त्यावेळीसुद्धा आर आरक्षणाचं फक्त दलितांचं आरक्षण होतं आणि ते अजून शिकून पुढेही येत होते वगैरे. पण यशवंतराव चव्हाणांनी जेव्हा हे बघितलं त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांनी सिस्टमॅटिकली आपल्याला बाजूला करायचं करायला सुरुवात केली. त्यांनी फार हुशारीने ते सगळं केलं. पण काय आहे की इतर समाजातली लोकं एवढी त्यांना मिळाली नाहीत, कारण तोपर्यंत त्यांचं हे नव्हतं. त्यामुळे आपलं आपल्याला त्याच्यामध्ये बऱ्यापैकी स्थान होतं. आणि <clears throat> त्याच्यानंतर जो घात हे झाला त्याच्यानंतर हळूहळू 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 हळू आपल्याला हे करत गेलं. त्याच्यानंतर सत्तेचाळीस सत्याहत्तर साली पवारांचं जसं हे आलं, पवार परत यशवंतरावांचे मानसपुत्र, ते इथे त्यांचा हे करतच होते. पवारसाहेबांनी फार मोठ्या प्रमाणावर ही म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये मेरिट आपल्याला डावलून व हे सगळ्या गोष्टी केल्या त्यांनी त्याच्यामध्ये. आणि त्याच्यात त्यांनी पैसे पण चांगले कमवले त्या त्यावेळेस. म्हणजे याच्यावर पवारसाहेबांचं एक खूप मोठं याच्यावर हे लिहिता येऊ शकेल. आणि तीच हिस्ट्री पुढे चालू राहिली. आणि आपण कधी ह्या व्यवस्थेमधनं बाहेर पडत गेलो हे आपल्याला कळलं नाही. त्याच्यानंतर एकोणनव्वद साली व्ही पी सिंग आला. व्ही पी सिंग यांनी ओ ओ बी सीचं रा हे आणलं, काय म्हणतात त्याला, ओ बी सी रिझर्वेशन आणलं. ओ बी सी रिझर्वेशन आणल्यानंतर आपण ऑटोमॅटिक आणखीन मागे आलो. आणि काय झालं की आपण काळानिमित्ताने आपण परिस्थितीला भांडत झगडत आपण पुढे जात गेलो. म्हणजे जसं आपल्याला इकडनं कमी होत गेलं, इथे थोडंसं आपल्यावर म्हणजे जातीयवादी प्रेशर आपल्यावर वाढत गेलं. आपण काय म्हणतात त्याला, प्रायव्हेट सेक्टरमध्ये वगैरे गेलो. आणखीन ओ बी सीचं आरक्षण आल्यानंतर परत आपण शिक्षण घेऊन परदेशी वगैरे हे मी वे वेगवेगळी सांगितलेलं आहे काय. आणि त्यामुळे आपला टक्का फार मोठा घसरला. आणि हा जो आपल्याला एक प्रकारचा आपल्यावर बहिष्कार घातल्यासारखा जो झाला, म्हणजे मेरिटमध्ये सुद्धा जिथे पाहिजे तिथे आपल्याला डावललं गेलं काय. त्यामुळे आज आपण आपण फार मोठ्या प्रमाणावर आपण तिथे काय म्हणतात त्याला, आपण शासनामध्ये कमी आहोत. जिथे वशिलेबाजी चालतच नाही. म्हणजे उदाहरणार्थ M P S C, U P S C या ज्या परीक्षा आहेत की जिथे मेरिटला हे आहेच आहे. एम पी एस सी मी तरी त्याला थोडासा लोअर दर्जा देईल, पण यू पी एस सीमध्ये तर मेरिट आहे. त्यामुळे आपली लोकं जी यू पी एस सीमध्ये वगैरे जी गेली काय, ही लोकं त्या मनाने तिथे टिकली आणि ते आली पण. पण हेच तुम्ही समजा इतर ह्याची तुलना केली की यू पी एस सीमधली जी लोकं आहेत किंवा इतर उत्तर हिंदुस्थानामधली जी public service commission, state public कमी सर्व्हिस कमिशन, म्हणजे जसं आपल्याकडे एम पी एस सी आहे तसं मध्य प्रदेश, राजस्थान वगैरे तिकडे बऱ्यापैकी ब्राह्मणांचा होल्ड आजही आहे, उत्तर प्रदेशमध्ये पण आहे. आणि तिकडचे जे ब्राह्मण आहेत काय, जे या वरच्या पोझिशन्सला आहेत, की जे काही लोकं आपल्याकडे महाराष्ट्रातसुद्धा आहेत, काही लोकं आपल्याकडे महाराष्ट्रातसुद्धा आहेत. तर ही जी लोकं आहेत आपली सगळी, म्हणजे जे I I T B I T करून तिकडे गेलेत, ही लोकं वरती आलेली आहेत काय, बाहेरची लोकं पण वरती आलेली आहेत तुम्ही बघा बघितलं तर.
पण आपली लोकं जी इथे महाराष्ट्रामध्ये जे मराठी ब्राह्मण वरती आले ह्या सगळ्या शासना शासन दरबारी, ह्या लोकांनी ब्राह्मणांना म्हणावी तशी मदत केलेली नाही आहे. तो ठीक आहे, त्याच्याबद्दल मला काही म्हणजे त्याच्यावर कधीतरी आपण एखादा वेगळा व्हिडिओ बनवू. पण हा सिस्टमॅटिकली आपल्याला डावलण्यात आला काय. आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव नंतर दोन हजार सालानंतर बेसिकली म्हणजे मी त्याच्या म्हणण्यापेक्षा की जेव्हा अटलजींचं सरकार तेरा दिवसाचं पडलं, आणखीन जे देवेगौडा आणखीन तुमचं इंद्रकुमार गुजरालचं सरकार आणि त्याच्यानंतरची जी काय अधोगती झालेली आहे सगळ्यांचीच, म्हणजे देशाची याची, ती कुठेतरी हे व्हायला पाहिजे. आणि त्यामुळे आपण गव आपणसुद्धा गव्हर्मेंटपासनं लांब जायला लागलो, आपणसुद्धा गव्हर्मेंटपासनं लांब जायला लागलो, कारण आपल्याला तिथे असा अशा प्रकारचा त्रास व्हायला लागल्यावर आपणसुद्धा गव्हर्मेंटपासनं लांब जायला लागलो. हे कुठेतरी आपल्यालासुद्धा याच्यासाठी फाईट करायला पाहिजे, याच्यासाठी आपल्याला झगडायला पाहिजे की आपली लोकं तिथे कशी जातील. जी काय ओपनमध्ये आता वीस तीस टक्के आपली लोकं जा जाऊ शकता येतील, ती आपल्याला कशी काय आतमध्ये हे करता येईल. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे की आपण आरक्षणाच्या विरुद्ध कधीच भांडायचं नाही, हा माझा हे आहे, कारण आरक्षणाच्या विरुद्ध भांडून काही होणार नाही आहे. पण आपली जी उरलेली लोकं आहेत ही त्या तीस टक्क्यामध्ये कशी काय जातील, वीस तीस टक्के अठ्ठावीस टक्के जी आहेत ते त्याच्यामध्ये कशी काय जातील याचा एक आपल्याला हे, कारण हा सिस्टमॅटिकली आपल्याला डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे याच्यावर तुम्ही सगळ्यांनी विचार करा, याच्यावर आपल्याला काय करता येऊ शकतं काय, आणि विशेषतः आपल्याला कुठे आपल्याला म्हणजे हे आहे, आपण काय करू शकतो की आरक्षण तुम्ही बंद करू नका, आरक्षण चालू ठेवा, पण माझं म्हणणं आहे शिक्षण, लॉ अँड ज्युडिशरी आणि हेल्थ याच्यामधलं आरक्षण तुम्ही मेरिटवरच ठेवा, याच्यामधलं आरक्षणसुद्धा तुम्ही मेरिटवरच ठेवा, कळलं का? कारण हेल्थ म्हटल्यावर तुमच्या जीवाशी येतो, लॉ अँड ज्युडिशरी म्हटल्यावर सुद्धा तुम्हाला हे लागतं, आणि शिक्षण तुम्हाला उत्तम शिक्षक पाहिजे. तंबाखू मळून देणारे, न तंबाखू स्टुडंट्सकडनंच तंबाखू मळून घेणारे किंवा स्टुडंट्सनाच दारू आणायला सांगणारे जे काही शिक्षक आहेत, ज्या प्रकारचे शिक्षक आहेत, हे असे शिक्षक नको आहेत. त्यामुळे आपल्या संस्काराची हे एकंदर कमी होत गेलेली आहे. तर याच्यासाठी आपल्याला कायदेशीररित्या काय भांडता येते किंवा काय करता येते याचं आपल्याला बघायला पाहिजे. आणि ह्याच्यात आपली लोकं शासनामध्ये कशी जातील जास्तीत जास्त हे बघायला पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.